जय महाराष्ट्र सर्वांना. मी Reshma Tapase. आज एक संवेदनशील विषय म्हणा किंवा एक असा विषय घेऊन मी तुमच्यासमोर आली आहे. खरं तर बरेच दिवसापासून असं जाणवत आहे की ह्या समाजामध्ये इतकं विष आलंय कुठून? म्हणजे सोशल मीडियावरती बघा, आपल्या अवतीभोवती बघा, म्हणजे मी हिंदू आणि मुसलमान या दोन्ही समाजाविषयी बोलते, कारण ज्या प्रकारचं वातावरण आता सुरू आहे आणि जो तो छत्रपतींच्या नावावरती आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतोय. कारण आता होळीच्या दिवशी जो प्रकार राजापूरमध्ये घडला, खरं खोटं माहिती नाही, पण ज्या प्रकारे व्हिडिओज बाहेर आले, ज्या प्रकारे रील बाहेर आली, आता तिकडे काय प्रथा आहे काय नाही ते मला माहिती नाही आहे, पण अशा प्रकारच्या घटना खरंच ही परिस्थिती निर्माण व्हायला हवी होती का, हा एक विचार करण्याचा विषय. त्याबरोबर मी हा विषय मुद्दाम काढते की जे सर्वसामान्य लोक आहेत ना, सामान्य जनता, त्यांचं रोजचं आयुष्य जे असतं ना, कारण इतक्या दंगली झाल्या, जातीपातीवरून भांडणं झाली, पण सर्वसामान्य माणूस आहे ना, तो फक्त पोटाची खळगी कशी भरता येईल, आपला परिवार कसा पोसता येईल याकडे त्याचं लक्ष असतं. आणि हे करत असताना काही नेते, काही विकृत संघटना, काही समाज अशा प्रकारचं काहीतरी स्टेटमेंट देतात ज्याचा प्रभाव सरळ सरळ सर्वसामान्यांच्या आयुष्यावरती पडतो. आणि तीच नेमकी परिस्थिती आता आपल्या अवतीभोवती अशी बघायला मिळते. कारण आत्ता छावा पिक्चर रिलीज झाला. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांवरती कोणीतरी पहिल्यांदा असा जागतिक एक सिनेमा चित्रपट बनवण्याचं धाडस केलं आणि तो जगभरात सगळीपर्यंत पोहोचला. आणि ह्या चित्रपटाच्या अनुषंगाने काही मुस्लिम पेजेससुद्धा आम्ही पाहिलेले आहेत, ज्याच्यावरती औरंगजेब हा आलमगीर आहे, शहनशाह आहे, औरंगजेबाची लाल करतानाचे पेजेस आहेत, असे बरेच संघटना आहेत, असे बरेच प्रवृत्ती आहे. हे सर्रासपणे पुढे येऊन औरंगजेबाची तारीफ करताना दिसतात. तर त्या समाजालाही मला एक प्रश्न विचारायचा आहे की जर तुम्ही म्हणता ना तुम्ही ह्या भारत देशाचे नागरिक आहात, जर ह्या देशाचे नागरिक आहात तर मग तुम्हाला छत्रपतींचा इतका तिरस्कार का? हा प्रश्न मुस्लिम समाजासाठी आहे, सर्वांसाठीच नाही आहे. पण ज्या विकृती अशा दिसायला लागल्यात पुढे, त्यांना प्रश्न आहे, जर तुम्ही ह्या देशाचे स्वतःला नागरिक म्हणवता, तुम्ही ह्या देशातलेच आहेत, तर मग तुमच्या मनात छत्रपतींच्या विषयी एवढा तिरस्कार का? म्हणजे बरेच समाजसेवक आहेत, बरेच असे डाव्या विचारसरणीची लोकं आहेत, ते खूप चांगले विषय मांडतात, पण ते मांडताना फक्त एकाचीच बाजू कशी चुकीची आहे ते दाखवतात, त्याबरोबर दुसराही किती चुकतो हे सुद्धा दाखवायला पाहिजे. सातत्याने हा प्रयत्न केला जातो की एकाची बाजू, मी फक्त हिंदू आणि मुसलमान ह्या धर्माविषयी बोलते आता. बरेच जे आहेत, काही पत्रकार असतील, काही समाजसेवक असतील किंवा बरेच जण असे ज्यांचे यूट्यूब चॅनल स्वतःचे आहेत, खूप चांगले विचार मांडतात, खूप चांगल्या गोष्टींबद्दल बोलतात, पण मला त्यांच्याविषयी एकच तक्रार आहे की तुमचे जे व्हिडिओ आहेत, तुम्ही जे जगासमोर मांडताय ते फक्त तुम्ही एका धर्माविषयीच का मांडताय की हा धर्म असा आहे, यातली लोकं तशी आहेत, त्याबरोबर दुसऱ्या समाजाला तुम्ही बघतच नाहीत त्यांच्या चुका. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की समाजाचा जो समतोल आहे ना, हे आपण राखला पाहिजे. कुठलाही धर्म तुम्हाला शिकवत नाही दुसऱ्या धर्माला त्रास देण्यासाठी. धर्म चांगला शिकवत आलाय. माणसं वाईट आहेत, विकृती वाईट आहेत. प्रत्येकाला मोठं व्हायचं आहे, प्रत्येकाला स्वतःचा धर्म किती मोठा आहे हे दाखवायचं आहे. इथे माणसाला काही किंमत राहिलेली नाही, ही खंत आहे. तर जे चांगल्या विचारसरणीचे लोक आहेत ना, त्यांनी दोन्ही बाजू याच्यावरती अभ्यास केला पाहिजे आणि दोन्ही बाजूंचा अभ्यास करून दोन्ही बाजू कशा चांगल्या मार्गाला लागतील, योग्य वळण घेतील, जे दोन्ही वर्गामध्ये जे तरुण वयोगटातली मुलं आहेत ते कसे भरकटणार नाहीत याचा विचार केला पाहिजे, याविषयी प्रबोधन करायला पाहिजे. कारण मी मागच्या वेळेस माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिलेलं होतं की ह्या संघटना ज्या आहेत ना, ह्या जे टीनेजर्स मुलं आहेत त्यांना ज्या प्रकारे त्यांचा ब्रेन वॉश करतात, ज्या प्रकारे त्यांचा माइंड वॉश करतात, आणि त्याचा परिणाम मी पाहिलेला होता की एका आमच्या इथल्या पोलीस स्टेशनमध्ये 12-13 वर्षाची मुलं त्या पोलीस चौकीच्या आवारात उभी होते, हातामध्ये पेट्रोलचा कॅन घेऊन.
म्हणजे मुलांनी अभ्यास करायचा नाही, मुलांनी पुढे जायचं नाही, मुलांची विचार करण्याची शक्ती ती पूर्ण काढून टाकलेली आहे. असं विचित्र वातावरण आपल्या समाजामध्ये झालेलं आहे. हे माझ्या देखत घडलेली गोष्ट मी सांगते. तर मला जे पण यूट्यूब चॅनलवरती त्यांचे फॉलोअर्स आहेत, जे चांगले विचार मांडतात, त्या सर्वांना मला म्हणायचं आहे की तुम्ही बोलताना एकाच बाजूने बोलू नका, तुम्ही सगळ्या बाजूने बोला. कारण दोन्ही समाजामध्ये काही अशी लोकं आहेत ज्यांना इतका तिरस्कार त्यांच्या मनामध्ये भरलेला आहे आणि त्याचा परिणाम हा तुमच्या आमच्या आयुष्यावरती होतो. कारण राजापूरमध्ये जी घटना घडली ती चुकीचीच आहे. जो व्हिडिओच्या अनुषंगाने मी म्हणते ती चुकीचीच आहे. असं व्हायलाच नाही पाहिजे. पण याला जबाबदार कोण आहे? मला असं वाटतं जे संविधानिक पद्धतीने जे एका पदावर बसलेले आहेत, जे मंत्री आहेत आपल्या देशाचे, त्यांनी जेव्हा तुम्ही शपथ घेता, ती शपथ मंत्री झाल्याच्या नंतर विसरून जाता का तुम्ही? तुमची जबाबदारी आहे तुमच्याकडे, तुम्ही ज्या विभागातून निवडून आलेले आहे, तुम्ही या देशाचे खासदार म्हणून आहात, तुम्ही कॅबिनेट मंत्री आहात, तर तुमची जबाबदारी एवढी जास्त आहे ना की तुम्हाला सगळी माणसं सारखी असली पाहिजेत. किंवा तुम्हाला ज्या गोष्टीसाठी एखादा मंत्रिपद मिळतं ना, ज्याचा विकास करण्यासाठी तुम्हाला निधी मिळतो, तुमचं जास्त लक्ष त्या विकास कामाकडे असलं पाहिजे. कारण आता असं झालंय, जेवढे सत्ताधारी आहेत ना, कुठल्याही समाजाचे घ्या, ते तो विकास सोडून फक्त धर्मासाठी भांडताना दिसतात. म्हणजे तुम्हाला जर एखादा डिपार्टमेंट दिलेला आहे ना विकास करण्यासाठी, त्याचा विकास किती झाला आहे तो जनतेला पण कळू द्या ना की तुम्ही तुमच्या खात्याचा किती विकास केलेला आहे. की तुमचं खातं जर एखादं पोर्ट आणि मासेमारी हे जर खातं तुमच्याकडे आहे, पण तुम्ही बोलताय कशावरती? हिंदुत्वावरती. आम्ही ह्याला मारू, आम्ही ह्याच्या घरात घुसून मारू, आम्ही मस्जिदीत जाऊन मारू. परत ते आता काय ते हलाल आणि झटका मटण हा विषय पण पुन्हा चव्हाट्यावरती आलेला आहे. म्हणजे तुमचं खातं काय आहे, तुमचा डिपार्टमेंट काय आहे? तुम्ही जेव्हा मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हा तुम्ही ते कुठल्या डिपार्टमेंटसाठी घेतलेली होती? त्या पोर्ट आणि फिशरी ह्या खात्याबद्दल तुम्ही बोला, जनतेशी संवाद साधा की तुम्ही काय केलेलं आहे. सिंधुदुर्ग इतका महत्त्वाचा दुर्ग जो छत्रपती शिवाजी महाराजांनी बनवलेला होता, त्यांची दूरदृष्टी एवढी होती की त्यांना माहिती होतं की सगळ्यात जास्त धोका आपल्याला किनारपट्टीवरून आहे आणि इतका चांगला तो दुर्ग बांधलेला होता. जे मंत्री आहेत त्यांच्या हातामध्ये तो दुर्ग आहे. त्यासाठी तुम्ही आणखीन काय केलेलं आहे ते जनतेसमोर मांडा तुम्ही. आम्हाला तर काहीच माहिती नाही त्याविषयी. त्याच्याविषयी काहीतरी बोला. विकास कामं किती केलेत ती सांगा आम्हाला. त्या कोकणामध्ये, हां, त्या कोकणात काय केलेलं आहे ते आम्हाला सांगा. आम्हाला ऐकायला आवडेल तुम्ही त्या दुर्गासाठी काय केलं आहे, कारण पोर्टसारखा महत्त्वाचा विषय त्या मंत्र्यांच्या हातामध्ये आहे. त्याविषयी कधी बोलताना आम्हाला दिसले नाही. बरं, हे मंत्री महोदय जेव्हा काँग्रेसमधून निवडून आले होते त्यावेळेला ते आत्ता जे बोलतात त्याला हाफ चड्डीवाले RSSची भूमिका
यांचा तो बाप बसलेत वरती RSS वाले, ते हाफ चड्डीवाले ते.
असं ते म्हणायचे आणि आता तीच भूमिका हे म्हणतात, कारण आता ते सत्ताधारी पक्षामध्ये आहेत. मला हे म्हणायचं आहे की तुम्ही जे बोलता ना, तुम्हाला मानणारा एक वर्ग असतो म्हणून तुम्ही निवडून येता ना. मग तुमचे हे वक्तव्य जे तुम्ही करता ना ते सर्वसामान्यांच्या मनावरती त्याचा प्रभाव किती आहे? खरंच तुम्हाला हे करायला पाहिजे का? कारण हे मी दोघांसाठी पण बोलते, कारण याच्यामध्ये मुस्लिम समाज पण धुतल्या तांदळासारखा नाही आहे. तिकडून सुद्धा कमेंट्स येतात. आता मागे अबू आझमीसारखा माणूस, त्याला औरंगजेब खूप महान राजा वाटतो. मग अशा माणसाला ह्या देशामध्ये का इलेक्शनमध्ये निवडून यायचं आहे, का इथली सत्ता उपभोगायची आहे? जर तुम्ही म्हणता तुम्ही ह्या देशाचे नागरिक आहे तर ते सिद्ध करा ना तुम्ही. या देशात जे महामानव होऊन गेले, ज्यांच्यामुळे सगळ्यांचंच अस्तित्व आहे, त्यांच्याविषयी तुम्ही म्हणजे तुम्हाला थोडं पण काय वाटत नाही. ते आता दिसून आलंय छावा पिक्चर नंतर. सगळ्यांबद्दल म्हणत नाही, पण काही संघटना अशा आहेत. बरं, मी ह्या मंत्री महोदयांवरती येईन की आता जे हिंदुत्व हिंदुत्व एवढं चालू आहे ना, प्रत्येकाला आपला धर्म वाचवायचा आहे. मुस्लिम समाजाला वाटतं की त्यांचा धर्म मोठा आहे, ते ते वाचवायच्या मागे लागलेले आहेत. त्यांचे नेते मंडळी जे मोगल्स होऊन गेले, जे शहेनशाह झाले, त्यांची लाल करतायत. माहिती नाही का त्यांना ह्याच्यातून कुठला असुरी आनंद मिळतो ते मला माहिती नाही. आणि हे मंत्री महोदय त्यांचं जे पोर्ट आणि फिशरी डिपार्टमेंट आहे ते सोडलं की बाकी सगळं बोलतात. बरं, हे सगळं बोलताना महाराजांचा इतिहास त्यांनी वाचलाय की नाही वाचलाय त्याच्याबद्दल मला काही माहिती नाही. महाराजांचं नाव सतत असतं, पण त्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा नवीन बनवलेलं स्मारक जेव्हा ते पडलं त्यावेळेला ह्या मंत्री महोदयांनी काय केलं? कारण ती बातमी आता कुणाला लक्षात पण नसेल, कारण तो मूर्तिकार जो होता तो सत्तेत असणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र होता तत्कालीन, अशी माहिती मला आलेली आहे, जी सगळ्या मीडियावरती आली होती की तथाकथित मंत्र्याचा जवळचा माणूस होता ज्याला ह्या मूर्तीचं मूर्तिकार म्हणून नेमलं होतं. तर ती मूर्ती जेव्हा कोलॅप्स झाली, ती जेव्हा पडली, याच्या एवढी शर्मेची गोष्ट दुसरी नाही आहे आपल्या सगळ्यांसाठी आणि जे मंत्री आहेत तिकडे त्यांच्यासाठी, जे नेते आहेत, जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासाठी. अतिशय शर्मेची गोष्ट होती जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक खाली कोसळलं, त्या बाबतीत हे मंत्री महोदय काय बोलले असतील? त्या स्मारकाचं पुढे काय झालं? बरं, जो मूर्तिकार होता त्याचं पुढे काय झालं? त्या स्मारकासाठी किती निधी मंजूर झालेला होता? त्या स्मारकासाठी ॲक्च्युली किती निधी वापरला गेला होता? ह्याच्यावरती कोणीही काय बोलताना दिसत नाही. बरं, ज्या छत्रपतींच्या नावाचं भांडवल केलं जात आहे त्या छत्रपतींचं अरबी समुद्रातलं स्मारकाचं भूमिपूजन होऊन मला वाटते जवळजवळ 10 वर्ष होत आली असतील. अद्याप स्मारकाची एक वीट रचली गेली नाही. बरं, त्यासाठी हे मंत्री महोदय कधी बोलताना दिसत नाहीत. जर बोलायचं आहे ना तर सगळ्या विषयावरती बोलले पाहिजेत, कारण जी परिस्थिती ह्या दोन्ही समाजातल्या काही नेत्यांकडनं जी परिस्थिती झालेली आहे आता, जे नको असलेले त्यांचे वक्तव्य बाहेर पडतायत, मुस्लिम आणि हिंदू, तर आपल्या पुढच्या पिढीला आपण काय देतोय ह्याचाही विचार केला पाहिजे. असं स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांना हवं होतं का? यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःचं बलिदान दिलं होतं का? फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी सर्वसामान्य जनतेला एकमेकांमध्ये लढवण्याचं जे कारस्थान चालू आहे ना, ते आधी थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्यांनी डोळसपणे ह्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे, इतिहास वाचला पाहिजे. परत एकदा सांगते, कुठलाही धर्म हे शिकवत नाही. धर्माने समाज बनतो, समाजाने माणुसकी येते, माणूस एकमेकांशी जोडला जातो, एकमेकांची परंपरा ती आपल्याला माहिती पडते, आपण एकमेकांचे सण साजरे करत होतो. आता काय झालंय म्हणजे आपला समाज आपण कुठे घेऊन चाललेलो आहोत, खरंच विचार करायला पाहिजे.
आणि महाराष्ट्रात तरी असं नको व्हायला, कारण महाराष्ट्र हा छत्रपतींचा आहे. हा देश छत्रपतींच्यामुळे उभा आहे. आणि फक्त त्यांच्या नावाचं भांडवल करण्यापेक्षा त्यांना जे स्वराज्य, जे सुराज्य हवं होतं ना, ह्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. फक्त मी शाणा हे म्हणण्यात काही अर्थ नाही. बरं, आता मागेच राजसाहेबांनी जेव्हा कुंभमेळ्यासाठी एखादं स्टेटमेंट दिलं होतं, गंगा नदी किती दूषित आहे हे जेव्हा सर्वांच्या समोर मांडलं, त्यावेळेला हेच मंत्री महोदय राजसाहेबांनाही म्हणतात की तुम्ही हिंदुत्व आम्हाला शिकवू नका. म्हणजे तुम्हाला पाहिजे ते हिंदुत्व आहे का? तुम्ही म्हणताय ते हिंदुत्व? जर तुम्हाला एखादा वर्ग मानतोय ना, त्यांना डोळसपणे विचार करायला शिकवा. फक्त सत्तेसाठी एवढे पण हपापू नका की सर्वसामान्य एकमेकांमध्ये तुम्ही लढवताय, हे थांबवा. तेव्हा मंत्री महोदय नितेश राणे साहेब, हे जे काही चालू आहे त्याची तुमच्यावरती किती जबाबदारी आहे की भाजपने हे डिक्लेअर केलं पाहिजे की आम्ही नितेश राणेंना पोर्ट आणि फिशरी फक्त नावासाठी दिलेलं आहे. खरं तर आम्ही हिंदुत्वासाठी भाषणबाजी करायला आम्ही त्यांना पुढे केलेलं आहे, कारण त्यांच्या विरोधात भाजपचा एकही नेता बोलताना दिसत नाही. कोणीही त्यांच्यावरती आत्तापर्यंत काहीच कारवाई केलेली नाही. आत्ता त्यांच्यावरती पोलीस कंप्लेंटसुद्धा झालेली आहे, पण त्याच्यावरती पुढे काही झालेलं नाही. खरं तर मला ह्या दोन्ही समाजासाठीच बोलायचं आहे की कशाला भडकाऊ भाषणं करता, कशाला एकमेकांमध्ये भांडणं लावता. आणि जे यूट्यूब चॅनल उघडून बसलेले आहेत ना, त्यांनीसुद्धा फक्त एकाच समाजावरती आरोप करणं सोडा, जरा दोन्ही समाजाची पार्श्वभूमी आहे ना ती सगळ्यांच्या समोर मांडत चला. आणि ते करायला जमत नसेल तर जो तरुण वर्ग आहे ना त्यांचं प्रबोधन करा चांगल्या प्रकारे. सत्ता येत असते आणि जात असते. राजसाहेबांचं वाक्य आहे, सत्ता येत असते आणि जात असते, कोणीही सत्तेचा घेऊन आलेलं नाहीये. त्याच्यामुळे ह्या सत्तेसाठी तुम्ही सर्वसामान्य माणसाला बळी देताय, सर्वसामान्य माणसाचा बळी घेताय. तेव्हा तुमचं राजकारण तुमच्या घरी. असे स्टेटमेंट देताना थोडा विचार करा आणि सर्वसामान्य जनतेलाही म्हणेल की तुम्हाला यातून किती घ्यायचं याचा विचार करा. त्यापेक्षा तुम्ही छत्रपतींना वाचा, छत्रपतींना काय हवं होतं, काय अपेक्षित होतं त्याचा अभ्यास करा. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.